काणकोण श्रीस्थळ पंचायत क्षेत्रात मान्सून पूर्वे कामे हाती घेण्यात आली नव्हती इन गोवानं याबाबतचं वृत्त प्रसिद्ध केल्यानंतर इथले स्थानिक पंच शिवा देशमुख यांनी पी डब्ल्यू आणि अग्निशमन दलाच्या मदतीनं ना परिसरातील नाले आणि गटारे साफ केली पंचायतीकडे निधी उपलब्ध नसल्यानं कामे करण्यास अनेक अडथळे येत असल्याची खंत यावेळी पंच सदस्यांनी व्यक्त केली व गटार आबोय हो ना रेस्ट हाऊस व हायवे मिळणार व पी डब्ल्यू डी पडटा आमक एक्चुअली इतलो फंड ना पंचायतीक की हा निवळ हे निवळ करतो पन्नाशे हजार जाई पण तरी असताना तुम्ही मला पहिल्या वर्षा एक न्यूज हेडलाय परत तुमी काल सुद्धा परत केले म्हणत हाय तेजेर दखल घेतली मग म्हाका कळ बाबा हिंग कित तर चलता आणि खरं खरं खरंच वाईट दिसता कित्याक उदक सांगू हावन आखे थिंग वोळस होताला हिंगा ह्या रस्त्यार मागीर तेजे नंतर तुम्ही एक हे केलं म्हणत हायलायट झालं म्हणत हा येलो एयी फोन मारलो मारि येयलो आणि एय हाय सांगले मला इतलो माझ्यात खर्च आमच्यान जवळ पंचायतीच्या पंचायत आमक दहा ते पंधरा हजार दिता दिर्साक गटा निवळ करत आणि माझी वार्ड माझी वार्ड म्हणून तो ते पंधरा हजार न हेच निवळ करत चाळीस हजार पन्नास हजार पडतले पण तरी असताना हाय खूप लोकांना त्रास जात म्हणून हाय निवळ करून घेतले पण पण तुम्हाला दिश्टी पडतले फायर ब्रिगेड हानी थिंच्या उदक मारून ते भितरल्यान हे करून ते निवळ घेऊन घेतले भितरलो भितल्लो जे आस पण ते सगळे निवळ करून घेतलं हाय किया लोकां त्रास जात म्हणून अरे पंचायती पडटा काय पिडोडी पडटा हो गटार तो रेस्ट हाऊसा पिडोबि पडटा रेस्ट हाऊसातल्यान तो देवलो हा तो गव्हर्मेंटा पिडोबि हजेर असतो ना ते लेटर केला पंचायतीक की के तुम्ही करचो म्हणून पण आमचे फुड्या तिथं फंड ना हे निवळ करून घेऊन सिस्टळ पंचायतीच्या एरियेक जो रेस्ट हाऊसान रोड होता त्या सायडीच्या तिकडून गटार आशिले आणि हे गटार फुल्ल पॅक झाले आणि त्या नंतर आम्ही इन गोवाचे न्यूज केला आणि इन गोवाचा पॉवरफुल इम्पॅक्ट पडला आणि थळावा पंच शिवा देशमुख हा ताबडतोब एक्शन घेवन हाफ गटार ओपन केले क्लीन केला बरे जे सी पी लावून आणि मनीस लावन तर प्रोब्लम कितें जाला की हन बरेच वर म्हळ्यार हे गटर असा फुल्ल फुल आसा असा पंचायतीकडे तितलो फंड ना कारण पंचायतीचा फंड कडेन वळल्यान पंचायत सगळंच गरीब झाल्यात आणि ताून कडेन फंड पयशे पैसे काम करू शकनात खरें म्हणटा जाल्यार हे पीडब्ल्यून काम करत पी डब्ल्यू पीडब्ल्यूचे तसे व्हडलेंशें लक्ष उरना ताका लागून हे गटारातल्या वचपाचें सुरक्षित उदक रस्त्यांतल्यान वतालें आणि ताून मोठो प्रॉब्लेम आलो आणि इन गोवाचेर न्यूज तरी ज्या देशमुख सरान एक्शन घेऊन जे काम केलं त्याचे खरंच लोकांनी अभिनंदन केलं आणि तांकां लोकांनी थँक्यू म्हणला कारण अशेंच तुझे काम मुखार चलत राहचे आणि लोकांक न्याय दिवचा त्याच बरोबर अर्धकुटे काम आसा ते पीडब्ल्यूडीन डीन करचे कारण पंचायतीकडे कडेन नाशियान पी डब्ल्यू अधिकारी अधिकारी तरी टाळाटाळ करतात असोय गांवच्या लोकांनी आरोप केला ताून पी पीडब्ल्यूडीचे जे येई जे एईईई असा ताने लक्ष घालचे असे लोकांनी विनंती केल्या इन गोवा खातीर रुशांत ओळ गावर काणकोण काणकोण सार्वजनिक विभाग कार्यालय परिसरातच जलवाहिनी फुटून मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी होत आहे सार्वजनिक विभाग कार्यालयासमोरच हा प्रकार घडत असून ही जलवाहिनी दुरुस्त न करण्यामागचं कारण काय असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत व हायवे नंबर सिक्स्टी सिक्स हो हायवे आणि हे दिसतो ते पी डब्ल्यू डीजे वॉटर सप्लाय ऑफिस गोबा सप्लाय ऑफिस आणि ऑफिसाच्या बाहेर ही पीडब्ल्यू डी वॉटर सप्लायची उदकाची लाईन आणि ही लाईन तरी फुटल्या आणि कसे उदक वता हे पळोवपाक शकता तुम्ही काणकोणकारांळंक उदक ना पितलं म्हळ्यार उदक ना कपडे धुपा उदक ना डब्ल्यू डीच्या ऑफिसच्या भायर हे पण हजारांनी लिटर वाया होता पी डब्ल्यू डीचे वडलेशे पडिले ना कितें कारण ऑफिस हंगा लागी आशिया कारण हे वचना काय कितें असो एक

अधिकारी कॅर घेवपाची जाल्यार उदकूच ना म्हणता हे कशे जातले दुसऱ्या वाटेन आमकां दिश्टी पडटा एज अ व्हलोपमेंट एज अ बिल्डींग कन्स्ट्रक्शन गोईंग ऑन ऑन काणकोणा आता ही खेती आणि हे सगळे आहार बुव उडाण जाऊ सगळे ह्या भाषे बिल्डींग कंस्ट्रक्शन जाल्यार त्यांना उदक दितलें ही माझं पहिलं पॉइंट हे ना नाही उदक कशे देतले हेच सोपना एक म्हणतात एक घरात जाय म्हणता एक लायसन्स घेता पंचायती कडेचे नाव उघडे नंबर आमचे पंचायत ऑफ पैंगीण वॉर्ड नंबर फायव्ह थिंग हा पळव गेला जात जायते घडलेले असा पण ते चोक नका आमकां पण फेले जे दुख बघतात आता ते बोरवेल वेल मारू वयता हो ते बोरवेल मारले हो बोर जे तर उदक धोमणीचे सुकतले अशेच उदक ना जर कसे उदक आमकां मेळतले हे पहिले गव्हर्मेंटान हेजेर हे करूक जाय दुसरे म्हणतात कन्झर्वेटीव्ह इंटेट कॅनॉट बी कन्झर्वेटीव्ह हा केंद्र कन्झर्वेटीव्ह

आज काणकोण पीडब्ल्यूडीचे ऑफिस जे आवडी काणकोण ताज्या मुखार हा आमच्या मुखार असा पी डब्ल्यूडी वॉटर सप्लायची बिल्डींग आणि तातून एई जे बाकीचे सगळे लोक उरतात आणि ताज्या मुखार एक पाईपलाईन फुटल्या आणि हे उदक सगळ्या गटारातल्या खरी वता आणि हे अजून म्हणजे रिपेअर झालं खरं म्हणजे काणकोणच्या लोकांना पिवपीक उदक ना, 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 ना। तरी असताना हे उदक जे असं कितलेशे वेस्ट जाता आणि हांच्यान पीडब्ल्यूचे वॉटर सप्लायचे कर्मचारी येता वतात हांचे हांगा नजर ना का किती म्हणून लोकांनी अजाप्यक्त केला बरोबर काही स्टाफ लेट येतात आणि बेगीन वचपासून सिलसिला चालू असा असे लोक उलयतात आणि लागून लोकांच्या कामां अडथळे येतात असे बी लोक उलयतात लोकांनी डिमांड केलं असा की हांगा जे कामां लोक येतात तांचो टायमिंग परफेक्ट आसचो सकाळचो आणि वत तेन्ना सांजोय बी चेक करचो त्याच बरोबर जे उदक व्हांवता तें उदक स्टॉप करचें आनी लोकांक राव दिवची असो लोकांनी डिमांड केला इन गोवा खातीर श्याम प्रभू गांवकार काणकोण इन गोवा वृत्ताची दखल घेत काणकोण ते माशे मार्गावरील सर बुजवण्यात आले वीज वाहिन्यांसाठी खोदकाम केलेले रस्ते पूर्ववत करण्यात आले नव्हते हायवे नंबर सिक्स्टी सिक्स काणकोण टू माशे या फोर लेन रोडाचेर सकल्यानं जो इंटरनल रोड गेला व लायटीचं केबल घालपा रोड फोडलो आणि तशाच सोडून गेले आणि जवळ जवळ गटाराचे स्वरूप आयल्ले आणि गाडयो सगल्यो फोंडान पडटाल्यो आणि वयर सरताल्यो आणि त्यांना खूप लोकांक प्रॉब्लेम जातो हो जेन्ना इन गोवाचेर न्यूज हायलायट करून जालो ताजे नंतर तरी सरकाराक जा जाग आली ऑथॉरिटीक जाग आली आणि काणकोणचे एई इलेक्ट्रिसी डिपार्टमेंटचे गोविंद भट आणि ताबरतोब ॲक्शन घेतली आणि जे हांगा रोड फुटिल्लो गटाराचे स्वरूप आयल्ले थी ताबरतोब शिमिट घालून आयज फुल्ल लेवल केले जो वेळपर्यंत खंयचोच न्यूज जायना तो वेळपर्यंत कसलीच कामं जायना म्हण लोकांक अजाप झाला जे इन गोव्याचे न्यूज येतात तातूंत पॉवरफुल इम्पॅक्ट पडटा आणि ह्या इम्पॅक्टाचेर भरपूर जायत आसात ताका लागून आता लोक प्रश्न करतात की कामं मिडिया कडेन वचपाचें काय कॉन्सर्न ऑथॉरिटी कडे